नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज गुरुवार निमित्त श्री दत्तगुरूंचे अप्रतिम असे गीत सादर करत आहे. या गीताचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेली अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दत्त दयाळू हे कनवाळू, गातो तुझीच गाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा. दत्त दयाळू हे कनवाळू, गातो तुझीच गाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा. या भवसागरी मानवता संपली ही सारी, या भवसागरी मानवता संपली सारी. अधर्म अत्याचार वाढला येथे नाना परी, या भवसागरी मानवता संपली सारी. अधर्म अत्याचार वाढला येथे नाना परी. धावून ये रे तारून नेरे अनाथांच्या तू नाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा. दत्त दयाळू हे कनवाळू, गातो तुझीच गाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा. नाती गोती दुरावली नाही कुणाचे ते कोणी रे, लाखो जीव तडपती नाही कुणी समाधानी रे. नाती गोती दुरावली नाही कुणाचे ते कोणी रे, लाखो जीव तडपती नाही कुणी समाधानी रे. रंजले गांजले जर्जर झाले तुझ पुकारती दाता, धाव घे सद्गुरुनाथा, धाव घे सद्गुरुनाथा. दत्त दयाळू हे कनवाळू, गातो तुझीच गाथा, धाव रे सद्गुरुनाथा, धाव रे सद्गुरुनाथा. ऐकलं होतं देवा तू गरिबाच्या हाकेला धावतो, भक्तिभावे पूजता तुला सत्वरी देवा तू पावतो. ऐकलं होत देवा तू गरीबाच्या हाकेला धावतो. भक्तिभावे पूजता तुला सत्वरी देवा तू पावतो. करतो मी ध्यान गातो गुणगान टेकतो तुझला माता. धावरे सद्गुरुनाथा, धावरे सद्गुरुनाथा. दत्त दयाळू हे कनवाळू गातो तुझीच गाथा. धावरे सद्गुरुनाथा, धावरे सद्गुरुनाथा, धावरे सद्गुरुनाथा, धावरे सद्गुरुनाथा.